अपघाताच्या रोज अनेक बातम्या आपण ऐकत असतो. त्यापैकी बरेच अपघात हे स्वतःच्याच चुकीमुळे झालेले असतात. कधी धावत्या लोकलमध्ये चढताना पाय घसरतो तर कधी दरवाजात उभे असताना तोल जातो. रेल्वेत वेगवेगळ्या पदार्थांची विक्रेत्यांची गर्दी असते. ते सुद्धा चालत्या ट्रेनमधून सहजपणे चढ उतार करतात. परंतु या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोटाची खळगी भरण्यासाठी काय काय करावं लागतं या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ट्रेन प्लॅटफॉर्मवरती थांबलेली आहे. यावेळी काही विक्रेते ट्रेनच्या दुसऱ्या बाजूला रुळावरून उतरले आहेत आणि तेथून ते प्रवाशांना पदार्थ विकत आहेत. यावेळी एक विक्रेता पाण्याच्या बाटल्यांची विक्री करण्यासाठी उभा आहे. दरम्यान ट्रेन चालू होते आणि हा एवढ्या बाटल्या खांद्यावर घेऊन धावता धावता ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्याचा अंदाज चुकतो आणि तो अडखळत तिथे उलटा पडतो. यावेळी तो थोडासाही दुसऱ्या दिशेला पडला असता तर तो ट्रेन खाली गेला असता. त्या विक्रेत्याला लागलं तर नसेल ना, अशा भावनिक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.